हॅलो, या ठिकाणी आम्ही लगेचच बारी चालू करणार आहोत. तत्पूर्वी कातकर बुवानी माझ्या प्रश्नाला हात घातला. बुवा, माझा प्रश्न असा साधा आहे बघा. भैरवाच्या संदर्भात 9 मातृका नोंदल्या जातात, तरी महाभारताच्या स्कंदाला अनुचर असलेल्या 192 मातृकापैकी आपल्याला फक्त दोनच मातांचं नाव सांगायचं होतं. बुवा, तुम्ही किती, मला वाटतं 192 सांगायचा प्रयत्न केला. बुवा, खरोखर तुम्ही माझ्या प्रश्नात सत्य हात घातला असतात तर या ठिकाणी मी तुमचा सत्कार केला असता. लक्ष असावं बुवा, मी तुमच्या विषयाचं विषयांतर करतोय, लक्ष असावं. बुवांचा विषय असा आहे, भगवंताचे आनंददायी उच्चारण असलेले टपाल कुणी कोणास पाठवले आणि ते किती अक्षरांनी पूर्ण केले? बुवा, लक्ष द्या. या ग्रंथामध्ये एक प्रसंग आहे ज्यामध्ये भगवान श्री रामाचे नामस्मरण करणारा टपाल म्हणजेच पत्र पाठवण्याचा उल्लेख बुवा या ठिकाणी मिळतोय. महर्षी नारदांनी हे टपाल संत वालोबा, बुवा लक्ष द्या, महर्षी नारदांनी हे टपाल संत वालोबा यांच्याकडे पाठवले होते. या टपालात त्यांनी फक्त भगवंताचे राम नाव पुन्हा पुन्हा लिहिले होते. त्यामागचा असा हेतू होता की केवळ भगवंताचे नाम घेतले तरीही मोक्ष प्राप्ती झाली पाहिजे. बुवा, लक्ष द्या, टपालात राम हे शब्द 108 वेळा लिहिलेले होते. प्रत्येक राम हा शब्द 3 अक्षरांचा असतो. बुवा, नीट लक्ष द्या, 108 गुणिले 3 बरोबर 324 अक्षरांनी हे पत्र लिहिलेले होतं. पुरावा ऋषिमत ग्रंथ, अध्याय 3, श्लोक नंबर 11. राम नाम जप एक लेख, नारदू पाठवला वालोबा बेग. वा, आता जे हे मी उत्तर तुम्हाला सांगितलेलं आहे, जर खरोखर उत्तर बरोबर असेल तर बुवा हे बरोबर म्हणण्याची तयारी ठेवा. धन्यवाद.
हॅलो रसिको, या ठिकाणी मी माझी दुसरी बारी काही वेळाच्या अवधीमध्ये संपन्न पार पाडणार आहे. तत्पूर्वी बुवानी गवळण गायली आणि बुवानी असं चॅलेंज सुद्धा केलं होतं की गवळणीला तोड द्या, काढ द्या. तर बुवा गवळणींना काढ द्यायचा प्रयत्न करतोय. कशी आहे बघा. तुम क्या जाने. आणि बुवांची गवळण कशी होती? फिरा ग माघारी, उतरून ठेवा घागरी, आता ताईपणाने असं नाही वागायचं, श्रीहरी मुरलीवाल्याच्या चरणी लागायचं. हे बुवांच्या गवळणीचे शब्द होते. बुवा आता ऐका. नाही फिरणार माघारी उतरून घागरी, नाही फिरणार माघारी उतरून घागरी, असं मीपणाचं सोंग इथे नाही दावायचं, असं मीपणाचं सोंग इथे नाही दावायचं, तुझ्या नावा पुढे माझं तू नाव लावायचं, तुझ्या नावा पुढे माझं नाव तू लावायचं, तुझ्या नावा पुढे माझं तू नाव लावायचं, तुझ्या नावा पुढे माझं नाव लावायचं. नाही फिरणार माघारी उतरून घागरी, नाही फिरणार माघारी उतरून घागरी, असं मीपणाचं सोंग इथे नाही दावायचं, तुझ्या नावा पुढे माझं तू लावायचं, तुझ्या नावा पुढे माझं तू लावायचं. ऐकलं?
अरे उष्ण्या बळाचा शाहीर तू, नको भाव खाऊन दाखव. रागाने होऊन लाले लात दात नको चावून दाखव. नावा रूपाला आलेला शाहीर म्हणून सांगतो, माझ्या गायनाला तोड देऊन तू गाऊन दाखव. सामना तुझा आणि माझा डबल बारीचा, सामना तुझा आणि माझा डबल बारीचा. रसिकांना पाहू दे, रसिकांना पाहू दे, काय होईल ते होऊ दे, काय होईल ते होऊ दे, सामना घासून जाऊ दे. काय होईल ते होऊ दे, सामना घासून जाऊ दे.
काय होईल ते होऊ दे, सामना घासून जाऊ दे.
सामना तुझा आणि माझा डबल बारीचा, सामना तुझा आणि माझा डबल बारीचा. रसिकांना पाहू दे, रसिकांना पाहू दे.
काय होईल ते होऊ दे, सामना घासून जाऊ दे. काय होईल ते होऊ दे, सामना घासून जाऊ दे.
जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर शहरी, जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर शहरी, मी असलो नवखा बुवा जरी, या सूरज बुवाची जिरवीन पूर्वी. आहे सामना तुझा या शक्तीशी मर्दा, आहे सामना तुझा या शक्तीशी मर्दा, सांगून ठेवतोय बुवा, आज इथे तुझा पाडीन खुर्दा. लाडाची बायको सनईच्या सुरामध्ये, वाजंत्री वाजती होळीला, सनईच्या सुरामध्ये वाजंत्री वाजती होळीला. या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय होळीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
सनईच्या सुरामध्ये, सनईच्या सुरामध्ये वाजंत्री होळीला.
या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
सूरजने घेतला सनईचा ठेका, जणू हा बघतोय टपलेला बोका. हे सूरजने घेतला सनईचा ठोका, जणू हा बघतोय टपलेला बोका. संजयाची जोड आहे चंद्रकांताच्या दाढीला, संजयाची जोड आहे चंद्रकांताच्या दाढीला. या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
सनईच्या सुरामध्ये, सनईच्या सुरामध्ये वाजंत्र वाजते होळीला.
या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
रसिको, वेळेअभावी आज या ठिकाणी मी एक शेवटचं विठ्ठलाचं गीत घेत आहे. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम. टाळविना हात घेऊन मृदुंग, रामकृष्ण हरी गाऊन सुसंग. याच जन्मी पाहू घनश्याम, पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम.
आहा.
टाळविना हात घेऊन मृदुंग, रामकृष्ण हरी गाऊन सुसंग.
सात जन्मी पाहू घनश्याम, पाहू आपुले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपुले निज. गोड कौतुके गाऊ मुखाने, होऊनी त्यासी एक रूप, होऊनी त्यासी एक रूप,
होऊनिया त्यासी एक रूप.
संतवाणीची घेऊन साथ, पाहूया त्याची नाना रूप हो,
पाहूया त्याची नाना रूप, पाहूया त्याची नाना रूप.
ठेवता भाव चरणी तयाचा, ठेवता भाव चरणी तयाचा, मनी तिथे तोची श्रीराम, पाहू आपुले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम.
मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम.
टाळवीन हाती घेऊन मृदुंग, रामकृष्ण हरी गाऊन सुसंग, याच जन्मी पाहू घनश्याम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम.
मुखाने घेऊया हरीचे नाम,
पाहू आपले निजधाम.
पाहू आपले निजधाम. बोल श्री गजानन.
या ठिकाणी विजयजी धामापूरकर यांच्याकडून 1001 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आम्ही नाच मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. हॅलो. या ठिकाणी कैलासवासी तानाजी धनावडे यांच्या स्मरणार्थ सूर्याजी धनावडे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आम्ही नाच मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोल श्री गजानन. हॅलो.